ओके ओके ताई, नंतर कधी दाजी संघ आणि तुमच्या संघ एक व्हिडिओ करायचा होता संगीता ताई, त्याच्यामुळं दोन्ही काम होणार होते माझे, म्हणून यायला लागलो होतो मी.
हाय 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 हाय. आलीस का माय? ताई साहेब, चहा पाणी झाला का? निलेश दादा, चहा पाणी नाही झाला अजून, आता चहा करायचा आहे. आज वडा टाकला, 5 किलोचा वडा टाकला बघा आज. हा 5 किलोचा, हा 5 किलोचा वडा टाकलाय आज. कारण की ना लय दिवस म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, लय दिवस आपण हेच नाही घेतली, ऑर्डरच नव्हती घेतली याची. आणि खूप साऱ्या मला लय म्हणजे लय मेसेज येऊन पडलेले दादा की बाबा आता आम्हाला हे पाहिजे, काय आपलं सांडगे पाहिजे, सांडगे पाहिजे. मग आज सकाळपासून तेच काम करतो होतो आम्ही. ताई, तब्येत कशी आहे तुमची? हो, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? पाऊस आहे का? नाही, पाऊस नाहीये. 2 दिवस पडला होता, 2 दिवस असं ढगाळ वातावरण होतं, लय झिम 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 चालूच होतं, पण आता नाही. मागे फोटो सासरे आहेत का? हो का, माझे सासरे बघ. थांब, तुला झूम करून दाखवते हा, थांब एक मिनिट. हे बघ, हे मा सासरा आहे धोंडीभाऊ गायकवाड आहे का? दाजी सारख्या, म्हणजे दाजी सेम यांच्यासारखे दिसतात का नाही बघ, आहे का? आणि मग आत्या वत्सलाबाई गायकवाड, मै सख्खी आत्या आहे बरं का ही, मै मोठी आत्या आहे सगळ्यात. आणि हे मै मामा लय गरीब बरं का, दोघ जण लय गरीब होते. मै मामा लय गरीब, त्याची बायको मेली, म्हणजे मै आत्या मेली, त्याच्यानंतर मेले हापकणी खाऊन. ही मै माय, हे बघा, बोधवासी सो कांताबाई रमेश खरात, बघू शकताय किती 2003 मध्ये माया माईचं निधन झालंय.
तर भावंड बहीण आहे बघा.
वरना तेरे बाप को बुलाती हूँ.
आणि माझ्या बापानी 8 दिवस पण नाही होऊ दिले तर दुसरी बायको केली. म्हणजे ही मै माय आणि माझ्या बापाने असं केलं माईसोबत बघा. 8 दिवस जर नाही झाले माझ्या माईला मरून, पण माझ्या बापाने दुसरं लग्न केलं. आणि हे मै सासरा, तर मै सासू मेली, म्हणजे मै आत्या आहे बरं का ही, मै सासू मेली आणि 8 दिवसांनी मा सासरा मेला हपकनी खाऊन.
मैं अपनी मर्जी
म्हणजे माझ्या बघा, याला म्हणतात खरं प्रेम. भावंड बहिण, याला म्हणतात खरं प्रेम. माझ्या सासऱ्याचं माझ्या सासूवर एवढं प्रेम होतं तर 8 दिवसामध्ये माझा सासरा मेला.
लक्षण भी नहीं है तेरे.
दाजी तेव्हा 7वीला होते, 6वीला का 7वीलाच होते तेव्हा मेले. म्हणजे त्याचे आई वडील मेले. मामानी त्यांच्या बायकोची हपकणी खाल्ली आणि मेले. मग आता कसं मग कसं व्हायचं म्हणून. आणि इकडं मा बाप म्हणजे मै माय मेलेली, माझ्या बापाने 8 दिवस पण नाही होऊ दिले माझ्या माईला मरून, लगेच बाई आणली घरात. दाजी सासरे सारखे दिसतात. हो, दाजी सेम सासरे बुवा सारखे दिसतात, बरोबर आहे. ओ my God, parcel भेटला. ओ my God, Nilesh भाऊ कधी भेटलं पार्सल लोणचाचं? अयो अयो, खाऊन बघा बरं का नक्की. अशी गोष्ट आहे भांड बहिण, काय सांगू तुम्हाला. खरं प्रेम तेच असतंय जे आहे ना, बायको किंवा नवरा मेल्यावर ना करत नाही दुसरं लग्न. जीव जाळते ते, एका त्याच्यावर जीव जाळते. हे असं नाही एक मारायची आणि 10 1760 ठेवायची या बाया. कोणाचे संसार बरबाद करायचे, कोणाला घरातून पळून न्यायचं, मग एखादी आणायची अशी टाकलेली आणि मग नंतर तिच्या संग संसार करायचा. कमेंट ऑफ झाले.
आपको नजर आया कि इतने सवाल क्यों करने लगे आपके साथ? कभी क्या दो शब्द बोलना वहाँ माँ के घर से निकल के और वहाँ बेटा वहाँ पे सोता है, मुझे खाया जा रहा है. मुझे तुमसे बात ही नहीं करनी. चलो यहाँ से.
आज दाजीच्या मम्मी पप्पावरच व्हिडिओ सोडते मस्तपैकी शॉर्टचा. अरे यार, काय झालं यार, कमेंट ऑफ झाले काय? डबल येऊ काय? थांबा, डबल येते.